नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 11 जून 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दुपारचे कांदा लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजच्या सकाळच्या व्हिडिओवरती बरेचशा शेतकरी मित्रांच्या कमेंट्स आलेल्या होत्या की दादा, दुपारचा पण लिलावाचा व्हिडिओ दाखवा. तर त्यासाठी आपण आज दुपारच्या लिलावाला आलेलो आहे. बघूया दुपारच्या लिलावाला कसे बाजारभाव असत आहे. दुपारची जर आवक बघितली मित्रांनो, तर दोन्ही शेडमध्ये, त्या 2 नंबरच्या शेडमध्ये पिकअपची लाईन लागलेली, दीड लाईन लागलेली पिकअपची आणि 1 नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन ही ट्रॅक्टरची लागलेली आहे. लिलाव चालू झालेला आहे. थोड्या वेळात जाणून घेऊ की बाजारभाव कसे आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. चला बघू भाव कसे आहे. रिजेक्शन आहे. काय भाव गेलो? 691, 691 रुपीज. काय भाव गेलो? 725. रिजेक्शन आहे, 725 रुपये. हो गेले का काय? 801. बरं, 801. कुठला आहे माल? कारसूळ. ओके, 801 रुपये. ओले झाले होते का पावसात? 801 रुपये. हा का? बरं, 801 रुपये गेलेले. गोल्टी काय भाव गेले दादा? गोल्टी किती? 625. 625 रुपये गेलेले, 625 rupees. Super quality, size बघू शकता, 65-70 mmची साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले दादा हे? 1700. कुठला माल आहे? गुराळे. 1700 रुपये, 1700 रुपीज. 1700 रुपये गेलेले. पावती बघू शकता, 1700 रुपीज. गुराळ्याचा माल आहे. कोणतं बियाणं हो? बियाणं बर, घरगुती का? 1700 रुपये गेलेले. बघू बरं, सुपर क्वालिटी आहे आपण. काय भाव गेली? 1600. कुठला माल आहे आपला? झोपून, चांदवड झोपून. 1600 रुपये, 1600 रुपीज. कोणतं बियाणं हो?
बियाणं ते प्रशांत आहे.
प्रशांत. ओके, प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. 1600 रुपये गेलेला आहे, 1600 रुपीज. किती माल आहे टोटल?
टोटल आहे 5-7 ट्रॉल्या.
5-6 ट्रॉल्या. काढायचा आहे की थांबायचं थोडं आता?
नाही, नाही, काढलं.
नाही नाही विकायचं का थांबायचं थोडं?
चालूच थोडं थोडं. थोडं थोडं चालूच आहे.
बरं, 1600 रुपये गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले होय? काय भाव गेले?
800 रुपये.
700?
800 रुपये.
800. ओके, 800 रुपये गेलेले. डॅमेज हलकासा पावसाने. 800 रुपये. खादे, कोरडी खाद. काय भाव गेली हे? 980, 980, 980 रुपीज.
गोल्टी काय भाव गेले हो गोल्टी? काय भाव गेले? किती? 80, 580 रुपीज. गोल्टीच आहे. काय भाव गेले?
652.
652, 652 रुपये. काय भाव गेली खाल? 450. बर. आपला काय भाव गेला कांदा? 1617, 1617 रुपीज. कुठला माल आहे? लोणवाडी. 1617 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेले दादा हे?
1500 रुपये.
1500. कुठला माल आहे?
चांदवड.
चांदवड. 1500 रुपये गेलेले, 1500 रुपीज. कोणतं बियाणं? घरगुती का? किती माल आहे टोटल? नाही नाही, घरी.
घरी 100 क्विंटल.
100 एक क्विंटल. काढायचे का साठवायचे?
ठेवायचे.
ठेवायचे का आता? 500 रुपये गेलेले आहे. बघू पुढं. मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो?
1143.
1143. कुठला माल? दावचवाडी. 1143, 1143 रुपीज. गोल्टी काय भाव गेली दादा गोल्टी?
671.
671. बरं, 671. बघू बरं. सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. ड्राय माल आहे एकदम. कलर पण चांगला, साईज पण चांगली. किती गेले हो? 1652. कुठला माल आहे आपला? खडकोजर. कोणतं बियाणं हो? पंचगंगा सीड. 1652. किती माल आहे टोटल हा? किती माल आहे टोटल घरी? पाच सहा ट्रॅक्टर. लगेच काढायचं, थांबायचं? लगेच काढायचं. बरं, 1652 रुपये. बघू पुढं. सुपर क्वालिटी माल आहे. 60-65ची साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले हो? 1859, 1859 रुपीज. सुपर कांदा आहे, वरखेड्याचा माल आहे. 1859. कोणतं बियाणं होतं हो हे? सुपर क्वालिटी माल आहे. साईज बघू शकता, 65-70 साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले का काही? 1860. कोणता बियाण्याचा कांदा आहे? प्रसाद का? 1860 रुपये गेले. प्रसाद बियाण्याचा कांदा आहे. पावती बघू शकता. 1860, 1859 रुपीज. 1859. कुठला माल आहे? खडकोजर. बरं, 1859, 1859 रुपीज. किती माल आहे टोटल का हो? किती माल आहे टोटल?
तो तुला अजून 70 क्विंटल.
70 एक क्विंटल. लगेच काढायचा का थांबायचा आता थोडं? थोडं थांबायचं आता. बरं, 1859 गेलेला आहे. 1859 रुपीज. काय भाव गेले हो?
किती?
600.
600. बरं, 600 रुपये. अरे, काय भाव गेले हो खाद? 500. 500 रुपये. काय भाव गेले म्हटले? किती?
1517.
1517. कुठला माल आहे हो?
नारायणगाव.
नारायणगाव. 1517 rupees, 1517 रुपये प्रति क्विंटल. कोणतं बियाणं होतं?
घरगुती बियाणं.
घरगुती का? बरं, बघू पुढं. काय भाव गेले बाबा हे?
1700.
1700. कुठला माल आहे? खडक ओझर. कोणतं बियाणं? प्रसाद. 1700 रुपये. सुपर क्वालिटी, 1700. किती माल आहे टोटल?
100 एक.
101 क्विंटल. लगेच काढायचं का थांबायचं थोडं?
विचार करून थोडा अजून मार्केट विचार केला पाहिजे ना.
<laughs> मार्केटचा. बरं बरं. 1700 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे. प्रसाद बियाण्याचा कांदा.
कमीच जाऊ राहिले. 2000च्या वरूनच मार्केट पाहिजे तरी सरासरी आत्ता तरी
आता सध्या तरी नुकसानी भरपूर झालेली आहे त्या.
भरपूर झाले.
बरोबर. 1700 रुपये. गोल्ट आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले दादा?
1111.
1176. कुठला माल आहे हो? खडक ओझर. 1176. सुपर क्वालिटी आहे. 1176 रुपये. 1176 rupees. किती?
571.
571. बर, गोल्टी. काय भाव गेले काका हे?
हे गेलं 1011.
1011.
हो, खा दे खा.
बर, 1011. चोपडी खादे 1011. ड्राय,
खा दे.
सुपर क्वालिटी, 55-60 साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 1611. कुठला माल आहे? पाचोरीवणी. 1611. भाव गेले काका? 1557. 1557. कुठला माल आहे?
होय.
भोयगाव. 1557 rupees. 1557 गेले.
800.
800.
हो.
बरं, खादे 800. कुठले आपण?
गुराळ्याचे.
गोराळे. पावसाने ओले झालेले आहे.
हो, पावसाने ओली झाली.
बरं, किती माल आहे?
मला संपत आलाय, दोन एक ट्रॉली आहे अजून.
संपत आला का? याच रेंजने विकले का?
नाही नाही, काही 1100, 1150, 1400 पण गेले.
बरं, 800 रुपये गेलेले. ठीक. काय भाव गेले दादा गोल्टी? किती? 700. बर, सुपर क्वालिटी आहे. साईज बघू शकता, 55-60 mm ची साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले दादा हे?
1707.
1766. कुठला माल आहे दादा आपला? गोकुळ का? 1766. किती माल आहे टोटल? 10 ट्रॅक्टर. लगेच काढायचे का थांबायचं? थांबायचं. बरं, 1766. कोणतं बियाणं आहे?
बियाणं नाही माहिती.
बरं, ठीक आहे. 1766, 1766 rupees.
बियाणं
पावती बघू शकता, 1766. गेले आपले 1750.
1750.
जम्बो साईज आहे एकदम, सुपर क्वालिटी.
साईज बघू शकता मित्रांनो, जम्बो साईज एकदम. काय भाव गेले दादा हे? 1750. कुठला माल आहे आपला? लोणवाडी. 1750. कोणतं बियाणं होतं हो हे? घरगुती का? 1750 रुपये. साईज बघू शकता मित्रांनो, भरपूर मोठा झालेला आहे कांदा. द्राक्ष बागेच्या वावरात होता कांदा.
द्राक्ष बागेच्या वावरात.
हां हां, त्यामुळेच लिक्विड वगैरे भरपूर असेल. 1700 किती बोलले?
1750.
1750, 1750 rupees. केले दादा तुझे?
1250.
1250. कुठला माल आहे? लोणवाडी. ओके, 1250. मीडियम साईज आहे, गोल्टा. सुपर क्वालिटी आहे, साईज कलर बघू शकता. चोपडा माल आहे एकदम. काय भाव गेले दादा हे?
हे 1900 रुपये.
1900. कुठला माल आहे आपला?
तांदूळ तावड.
तळवाडे. बरं, 1900, 1900 rupees. कोणतं बियाणं होतं हो? घरगुती का? बरं, किती माल आहे टोटल?
आहे ना 10-15 ट्रॉली.
10-15 ट्रॉल्या. लगेच काढायचं, थांबायचं आता? आता थांबायचं का? बरं, 1900. काय वाटेल भाव वाढेल का नाही? बरं बरं, नाफेड चालू झाल्यावर काय वाटतं, वाढायला पाहिजे ना? बरं बरं, 1900 गेलेले, 1900 rupees. बघू पुढं. काय भाव गेले हो? काय भाव गेले? 1100. कुठला माल आहे? तळवाडी. 1100 रुपये. गोल्ट आहे, मीडियम साईज, 1100 रुपये. काय भाव गेली काका गोल्टी? 470. कुठला आहे माल? कडक ओझर. बरं, 470 रुपये गोल्टी आहे. बघू पुढं. 470. चालेल. काय भाव गेले दादा हे? 1380. 1380 गेलेले, 1380. किती आहे? सुपर आहे. काय भाव गेले दादा हे? 680. कुठली गोल्टी? भेड. 680. काय भाव गेले हो हे? किती? काय भाव गेले?
1000 रुपये.
1000. हो, कुठला माल आहे? पिंपळगाव. बीएड. ओके. ते का काही?
800, 800.
800. कुठला माल आहे हा? चिंचखेड. बरं. 800 रुपये. 799. 800ला एक कमी. हा दे डॅमेज आहे पावसाने. 799 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले काका हे? 1390. कुठला माल आहे? जोपूळ. 1390, 1390 rupees. गेले काका हे?
1651.
1651, 1651 rupees. कुठला माल आहे आपला?
वाजगाव.
वाजगाव. कोणतं बियाणं हो?
बरं, जाऊ दे. 1651 गेलेले. बघू पुढं. भाव बघितले मित्रांनो दुपारच्या कांदा लिलावाचे आपण. चांगला कांदा हायेस्ट आपण 1950पर्यंत बघितला, तर सरासरी आत्ता पण 1500 1600 चालू होता. आणि गोल्टी जर बघितली तर 450पासून 900पर्यंत चालू होती गोल्टी. आणि खाद 400 300 असे रेंजमध्ये होती. चोपडी खादी 800 900 रुपये भाव होता चोपड्या खादीला. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे कसे बाजारभाव असत आहे.